शिक्षा व्हावी अशी अपेक्षा मात्र माझी नक्कीच आहे.
अ, साधारणतः किती कोटीचा हा सगळा घोटाळा आहे? काय नेमकं तुम्ही ट्रान्झॅक्शनच्या बाबतीत तुम्ही उल्लेख केलेला आहात? का- हा ट्रान्झॅक्शन इतर काही लोकांच्या माध्यमातून सुद्धा होऊ शकतं, त्या बाबतीत काही ठोस पुरावे आहेत का?
साडेतीनशे कोटीचा पहिला पा पार्ट होता त्याच्यातला आणि दुसऱ्या टप्प्यातला जास्त होता. आणि तर आत्ताच्या घटकेला या दोन्ही स्कॅम्सची माहिती मी देणार आहे. या व्यतिरिक्त एक स्कॅमची माहिती जी माझ्याकडे आहे, ती देखील मी अँटी करप्शन ब्युरोला देणार आहे. आणि जसं मी म्हटलं होतं की आधी हा कृषी घोटाळा आहे आणि या व्यतिरिक्त महाजेनकोकडनं त्यांच्या कंपनीला मिळालेली जी राख होती, जी सरळ सरळ त्यांच्या बॅलन्स शीटवर दिसतीये, ज्या कंपनीत आधी धनंजय मुंडे होते, त्यांचे जे राज घनवट आहेत ते देखील आजपर्यंत आहेत, वाल्मिक कराड होते, ह्या सगळ्या मंडळीमध्ये जी म्हणजे व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची जी कंपनी आहे, टर्टल लॉजिस्टिक्स नावाची जी कंपनी आहे, या दोन्ही कंपन्यांची माहिती देणार आहेत. त्याच्यात तुम्ही नुसतं त्यांच्या याच्यावरनं सुद्धा, बँक स्टेटमेंटवरनं सुद्धा अँटी करप्शन ब्युरोला सगळी माहिती मिळेल. एवढंच नाही तर त्यांनी महाजेनकोमधनं जी कॅ ॲश, फ्लाय ॲश घेतली आणि ती इतर ब्रिक कंपनीजला विकली. एवढंच नाही तर ब्रिक कंपनीजच्या ट्रान्सपोर्टचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट हे महाजेनकोकडनं धनंजय मुंडेंना मिळालं होतं. या सगळ्या गोष्टी मी आता अँटी करप्शन ब्युरोकडे मागणार मांडणार आहे.
ताई, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला की मी आरोप करते, मी तक्रार.